कोकणवासियांचं श्रद्धास्थान असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंगणेवाडी येथील आई भराडी देवीचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दर्शन घेतलं. यावेळेला राज्यातील जनतेला सुखी समाधानी ठेव, तसंच राज्यातील बळीराजावर ओढवलेलं अवकाळी पावसाचं संकट दूर कर, एवढंच मागणं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आईच्या चरणी मागितलं. यावेळेला बोलताना ते म्हणाले की कोकणी माणूस हा जगात कुठेही असला तरी दरवर्षी न चुकता आंगणेवाडीच्या जत्रेला आवर्जून उपस्थित असतो. आज माझं सौभाग्य आहे की मला आई भराडी देवीचं दर्शन घेण्याचं भाग्य मिळालं. कोकणच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन कटिबद्ध असून त्यासाठी एम एम आर डी एच्या धर्तीवर कोकण विकास प्राधिकरण असून या माध्यमातून या भागातील अनेक प्रकल्प मार्गी लावता येतील. तसंच कोकणातील नद्यातून वाहून जाणारं पाणी बंधारे बांधून अडवण्याची गरज आहे. शक्य तिथे असे बंधारे बांधून जास्तीत जास्त पाणी अडवण्याची सूचना जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी दिल्या. मुंबई गोवा महामार्गाचं काम पूर्ण करण्यासोबतच मुंबई सिंधुदुर्ग ॲक्सेस कंट्रोल रस्ता तयार करण्यात येणार असल्याचंही यावेळेला सांगितलं. आंगणेवाडीतील या आई भराडी देवीच्या मंदिराला लाखो भाविक दरवर्षी भेट देतात. त्यांच्यासाठी सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी आवश्यक असलेला निधी नक्की देण्यात येईल. त्यासाठी मंदिर समितीनं आपल्या सूचना द्याव्यात आणि त्यानुसार मंदिर परिसराच्या विकासाचा प्रस्ताव सादर करण्यात येईल, असंही यावेळेला बोलताना त्यांनी स्पष्ट केलं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, उद्योगमंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, माजी आमदार रवींद्र फाटक, जिल्हाधिकारी किशोर तावडे इत्यादी यावेळेला उपस्थित होते.
आणि दरवर्षी लाखो भाविक या यात्रेला येतात आणि आईचं दर्शन घेतात मनोभावे, श्रद्धेने आणि नवसाला पावणारी देवी म्हणून या आईची ख्याती नामलौकिक आहे आणि म्हणून हजारो लाखो लोक या ठिकाणी येतात. मंदिराचं काम देखील चांगलं सुरू आहे. आंगणे कुटुंबीय या देवस्थानाच्या देवस्थानाचं सगळं जे काय पावित्र्य, मांगल्य आणि इथलं डेव्हलपमेंट करताय. खरं म्हणजे आंगणे परिवार एवढं मोठं काम करतोय, हे खरं म्हणजे यांचा आदर्श इतर लोकांनी घेतला पाहिजे. आणि म्हणून शासनाच्या माध्यमातून देखील जे जे काही करता येईल ते त्यांनी सांगावं आणि भक्तांसाठी या ठिकाणी जे आवश्यक आहे सोयीसुविधा त्या तिथं कुठेही सरकार मागे पडणार नाही. पब्लिक सार्वजनिक शौचालय, सार्वजनिक आपलं बाथरूम या ठिकाणी आणखी कमी पडले तरी आपल्याला करता येतील कलेक्टर. आणि पाण्याचा जे काही प्रश्न आहे तोही आज त्यांनी सांगितला आहे आणि तो पाण्याचा प्रश्न देखील आपण कसा सोडवता येईल यासाठी मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत.